लाडक्या बहिणीसाठी आता जे रक्षाबंधनचं काय गिफ्ट राहणार आहे याच्याविषयी सर्वांना माहिती दिल्या जाणार आहे. त्याच्यामुळं सर्वांनी लाईव्ह या आणि लाईव्हमध्ये तुम्हाला सर्व जे प्रश्न असतील ते तुम्ही सर्व विचारूसुद्धा शकता आणि तुम्हाला थेट तुमच्या लाईव्हमध्ये जे काही प्रश्न असतील लाडक्या बहिणीविषयी त्याचं उत्तरसुद्धा दिल्या जाणार आहे. तर पहिल्यांदाच तुम्हाला महत्त्वाची सूचना आहे की आता ही योजना जी लाडकी बहीण आहे ती महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये आर्थिक मदत देते. यामागचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत करणे. हा आतापर्यंत दोन दशांश पंचवीस कोटीहून अधिक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्ताने थकीत हप्ता आणि चालू हप्त्याचं हप्ता एकत्र दिल्याने ला मोठा आधारसुद्धा आता झालेला आहे. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा सण आहे. कारण की आता रक्षाबंधनाचा तुम्हाला कोणतं गिफ्ट भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्याच्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका. जी अपडेट आहे ती संपूर्ण तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, त्याच्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक लक्ष देऊन ऐकायचं आहे. तर रक्षाबंधनाची विशेष भेट म्हणून रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा सण आहे. यावर्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारकडून ही भेट महिलांना दिली जात आहे. जूनचा थकीत हप्ता आणि जुलैचा नियमित हप्ता असे मिळून तीन हजार रुपये थेट D B T direct bank ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात जमा केली जातील. यामुळे सणासुदीच्या काळात महिलांना घरखर्च, मुलाचे शिक्षण व इतर आवश्यक गरजांना खूप मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर या योजना आणि हप्त्याबद्दल महत्त्वाची बातमी तुम्हाला आता सांगतो की आता योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पात्रता आहे याच्यामध्ये एकवीस ते पासष्ट वर्ष. खूप ताई कमेंटमध्ये विचारत आहेत की काय त्याच्या अटी आहेत, काय त्याचं संपूर्ण शेड्यूल आहे, आता कोण पात्र झालेलं आहे आणि कोण अपात्र झालेलं आहे, त्यांच्यासाठी आजची अपडेट आहे. ध्यानपूर्वक सर्व अपडेट ऐका. तर पात्रता जर वयोगटाची जर पाहिली तर महाराष्ट्रात एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिला ज्या आहेत त्या या योजनेसाठी पात्र राहतील आणि मासिक मदत सध्या एकवीसशे रुपये झालेली नाही आहे. तर सर्वांनी ताईंनी ध्यानपूर्वक ऐका की दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला दरमहा सुद्धा भेटणार आहेत. आणि रक्षाबंधनमध्ये काय विशेष आहे, रक्षाबंधनमध्ये ज्या ताईंना जूनचा हप्तासुद्धा भेटलेला नाही आहे त्यांच्यासाठी आता खूप मोठं गिफ्ट आता समोर आलेलं आहे. त्यांना आता जून आणि जुलैचे असे दीड हजार एकूण रुपये तीन हजार त्यांच्या खात्यामध्ये आता येणार आहेत. तर हे रक्षाबंधनचं खूप विशेष गिफ्ट आहे. ज्या ताईंना जूनचा हप्ता भेटलेला नव्हता त्यांना आता जुलैचा आणि जूनचा असे तीन हजार रुपये रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजेच तुम्हाला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आणि या जो आता आपली लाडकी बहीण योजना आहे याचा जर लाभ किती महिलांना भेटणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगतोय. तर याचा लाभ दोन दशांश पंचवीस म्हणजेच दोन कोटी पंचवीस लाख महिलांना याचा लाभ आता भेटणार आहे. तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असाल तर तुमचा जूनचा हप्ता आला नसेल तर तुमचे बँक खाते तपासण्यास विसरू नका, कारण की काय काय ताईंना हप्ते येऊनसुद्धा बँकेचे जे काही प्रॉब्लेममुळं तुम्हाला तो हप्ता दाखवत नाही आहे. त्याच्यामुळं संपूर्ण आपल्या बँक खाते जाऊन एकदा तपासून घेणे की सर्व ज्या आपले के वाय सी आहे ती पूर्ण आहे का. तर हे बघा, आता दुसरी जर सांगायचं झालं तर तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असाल तर तुमचा जूनचा हप्ता जर आले नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही रक्कम ज जमा होण्याची शक्यता आहे, म्हणजेच उद्याच. आज आठ ऑगस्ट आहे जे की आपण आज लाईव्ह करीत आहोत आणि उद्या आहे नऊ ऑगस्ट. तुमच्या खात्यावर रक्कम जमा न झाल्यास तुम्ही स्थानिक महिला किंवा बालविकास कार्यालयात संपर्क साधू शकता. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत माहितीची खात्री करून घ्या. तर हे बघा, हे खूप मोठं आता तुम्हाला एक संदेश म्हणून जे की सरकारने सांगितलेलं आहे की कुणावर बी विश्वास न ठेवता तुम्ही जिथे फॉर्म भरलेला आहे तिथे तुम्ही जाऊन जर तुम्हाला हप्ते जर नाही आल्यास तर तुम्ही तिथे संपर्क साधून तुमचे काय कशामुळे आहे, काय प्रॉब्लेम आहे तिथे तुम्ही आता सोडवू शकता. ज्या ताईंनी बालविकास कार्यालयात म्हणजेच अंगणवाडीमध्ये फॉर्म भरलेला आहे तिथे जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता. न आल्यास समोरची सर्व प्रोसेस तुम्हाला अंगणवाडीत ऐकून समजेल. त्याच्यामुळं हे करण्यास कोणीही विसरू नका. आणि सर्वांना सांगतो की आता उद्या नऊ ऑगस्ट आहे. नऊ ऑगस्ट सर्वांना तीन तीन हजार रुपये वाटपसुद्धा होणार आहे. ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता अगोदरच भेटलेला आहे त्यांना दीड हजार रुपये उद्या त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसंच ज्यांना जून आणि जुलैचे पैसे आलेले नाहीत त्यांना एकदाच तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्यामुळे सर्वांनी माहिती ही ध्यानपूर्वक ऐकायची आहे. तर हे बघा, आता काय झालेलं आहे की काही ल- लाडके पुरुषसुद्धा यांचा फायदा उठवत आहेत. तर त्यांच्याविषयी आता काय झालेलं आहे हे सुद्धा तुम्हाला सविस्तर सांगतोय. तर हे बघा, आता जर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला एक ध्यानपूर्वक माहिती सांगतोय, लक्षात घ्या.
आता लाडक्या बहिणींना आता क काय आहेत ते ध्यानपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींना तेराव्या हप्त्या या दिवशी जमा होणार, फक्त या महिलांनाच मिळणार मोठा गिफ्ट. लाडकी बहीण तेरावा. तर हे बघा, कोणत्या ताईला याचा लाभ भेटणार आहे हे तुम्हाला सविस्तर सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. तर लाडक्या बहिणीचे तेरावे इन्स्टॉलमेंट गिफ्ट म्हणजेच महाराष्ट्रातील महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता लवकरच जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्रालय या संदर्भात एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आता रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थेट महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर हे बघा, योजनेचे मुख्य जे वैशिष्ट्य आहे ते सर्व लाडक्या बहिणींना जे काही त्यांचे हप्ते आहेत त्यांना संपूर्ण हे हप्ते भेटले पाहिजेत आणि ज्यांचे मागले जूनचा हप्ता राहिलेला आहे त्यांना सुद्धा आता हप्ता भेटायला सुरू होणार आहेत. ज्या महिलांना जूनचा हप्ता भेटलेला नाही आहे लवकरात लवकर जून आणि जुलैचा हप्ता उद्या म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी दुपारी ठीक बारा ते सहाच्या दरम्यान कधीही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मॅसेज आलेला दिसेल. तर मुख्य वैशिष्ट्य काय, योजनेचा मुख्य उद्दिष्ट म्हणजेच नवीन अपडेट काय आहे, कोण पात्र आणि अपात्र होणार आहे हे सुद्धा आता ध्यानपूर्वक तुम्ही ऐकलं पाहिजे. तर हे बघा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजने योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत दोन दशांश एक्केचाळीस कोटीहून म्हणजेच दोन कोटी एक्केचाळीस लाख हून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. यावर्षी रक्षाबंधन जवळ जवळ आल्यामुळे शासनाने हप्ता जमा करण्याची तारीख बदलण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वी सहा ऑगस्ट रोजी जमा होणारा हा हप्ता आता रक्षाबंधनाच्या विशेष दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्टला जमा होईल. नऊ ऑगस्ट म्हणजेच आज जे आपण लाईव्ह तुम्हाला सर्व माहिती सांगतोय, आज आठ ऑगस्ट आहे आणि उद्या नऊ ऑगस्टच्या बारा ते सहाच्या दरम्यान तुम्हाला अजून एक हप्ता रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल याची सुद्धा खात्री आता सर्व सर्वांनी घेतली आहे. आता जर सर्वाला जर सांगायचं झालं तर हे बघा, तर आता की लाडक्या बहिणींना तेरावा जो हप्ता आहे तो आता जून महिन्याचा तो भेटणार लवकरात लवकर. त्याच्यामुळे सर्व ताईंनी जे आहे जर कुणाला जूनचा आणि जुलैचा जर हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जर आलेला नसेल, ताईंनी आता काय करायचे आहे की ज्यांना हप्ता भेटलेला नाही आहे तर त्या ताईंनी आपल्याला जे अंगणवाडी सेविका आहे तिथे जाऊन तुम्ही तुम्ही तुमचा जो हप्ता आलेला नाही आहे तो आता सर्व जो आहे तुम्ही आता तिथे जाऊन विचारपूस करू शकता आणि या योजनेचा लाभसुद्धा उठवू शकता. आता नवीन जो निर्णय घेतला आहे, नवीन जो अपडेट आलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही अजून जर या योजनेचा लाभ घेतला नसेल तर खाली निकष पूर्ण करून तुम्ही अर्ज करू शकता असं सांगण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता जर तुम्हाला नवीन अर्ज अजून चालू झाले नाहीत, पण नवीन अर्ज जर चालू झाले तर त्याच्यामध्ये काय काय आता असणार आहेत हे सुद्धा सर्वांना सांगतोय. ज्या ताईंचे नवीन जे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आता हे सर्व करणे आवश्यक आहे. तर त्या त्या महिलाचे जे वय आहे ते एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला पाहिजे आहे आणि उत्पन्न जर पाहिलं तर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावे. जर निवास असलं तर ते दुसऱ्या राज्याचे नसावे, ते फक्त महाराष्ट्राचे कायम रहिवासी असणे आवश्यक आहे. आणि जर पाहिलं तर महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. तर बँक खाते जर पाहिलं तर आधार लिंक असलेले सक्रिय बँक खाते असणे अनिवार्य आहे. हे मोठा खूप मोठा सर्व ताईंचा एक गोंधळ होत आहे की काय काय ताईंना काय वाटत आहे की आम्ही कोणते जरी कुठलं बी ऐरं खातं इथं चालत, ज्या हा बँकला आधार लिंक असलेले आणि तो सक्रिय बँक खाते असणे अनिवार्य आहे. कारण जर आधार लिंक नसलेले नसेल, जर तुम्ही के वाय सी केलेली नसेल, जर आधार डी बी टी नसेल तर तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही आहे. तर विवाह स्थिती म्हणजे महिला विवाह असली का नाही पाहिजे, तर विवाहित, विधवा, घटस्फोटित तसेच परित्यक्ता किंवा अविवाहित महिला याच्यासाठी सर्व पात्र राहतील. या योजनेचा अर्ज करणे खूप सोपे आहे. तुम्ही ऑनलाईन पोर्टलवर, मोबाईल ॲप किंवा तुमच्या जवळच्या सेतू केंद्रात जाऊन अर्ज करू शकता. अर्जासोबत आधार कार्ड, बँक पासबुक आणि उत्पन्नाचा दाखला जोडून तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर आता अशी आशा आहे की लवकरात लवकर फॉर्म सुरू होण्याची एक आशा जी आहे ती उमसळत आहे आणि लवकरात लवकर फॉर्मसुद्धा सुरू होतील. तर फॉर्म सुरू झाल्या झाल्या तुम्हाला एक व्हिडिओ टाकण्यात येणार आहे. त्याच्यामुळं जे पात्रता आहे तिच्यावर तुम्ही खूप लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही अजून जर योजनेचा लाभ जर घेतला नसेल तर तुमच्यासाठी का आता एक नवीन जर अपडेट आलं तर त्याच्याविषयी लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्यात येईल. तर हे बघा, काय काय महिलांनी काय केलेलं आहे की एकाच राशन कार्डावर तीन महिलांना आहे त्याचा लाभ उठवलेला आहे. तर त्यांना आता सरळ सांगतोय की अपात्र करण्यात येणार आहे. त्यांचे आता कुणीही हलगर्जीपणा चालणार नाही, कारण की आता लाडक्या बहिणीमध्ये खूप मोठा गोंधळ झालेला आहे. कारण की लाडक्या भावाने सुद्धा आता याचा फायदा उठवायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात आता गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे आणि त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. तर चला आता रक्षाबंधनचं खूप मोठं गिफ्ट तुम्हाला सुद्धा आता भेटणार आहे, कारण की लाडक्या बहिणीचे आता दीड हजार रुपये रक्षाबंधनाचा जो गिफ्ट आहे ते तुमच्या खात्यामध्ये थेट तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्हाला माहिती समजली असेल सर्व. आणि आता एक नवीन प्रक्रिया जर तुम्हाला सांगायची झाली तर आता जर तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता जर एकत्र पाहिजे असेल तर तुम्हाला एक अनिवार्य गोष्ट करायची आहे, जे की तुमच्यापासून तुमचा जो फॉर्म आहे तो योग्य रीतीने आहे आणि तुम्ही जे आहे ते तुमच्या जो बँक खात्यावर दुसरे कोणी पैसे घेत आहे का हे आता आढळून आल्यास तुमचा अपात्र करण्यात तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा सांगतोय. तर तुम्हाला तुमच्या शेतकेंद्रावर जिथे तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथे जाऊन तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आहे आणि आता के वाय सी करणे सर्वांना अनिवार्य आहे. जर तुम्ही के वाय सी जर केली नाही तर तुम्हाला या योजनेचा हप्ता जो समोरचा हप्ता आहे ऑगस्ट सप्टेंबरचा तो तुम्हाला भेटवायास खूप अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी सर्वांनी आता सर्वांनी आता ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला सर्वांना आता याचा लाभसुद्धा भेटणार आहे. तर ही सर्व माहिती तुम्हाला तुम्हाला मुळे सरकार चोवीस चोवीस ए जीमेल डॉट कॉम याच्यावर सुद्धा भेटू शकते. आणि ही जी पोस्ट आहे ही सर्व पोस्ट एस आर टी योजना यांच्याकडून करण्यात आलेली आहे, ज्याच्यावर तुम्ही या साईटवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अपडेट जो आहे तो वेळेच्या वेळी भेटेल. आणि सर्वांनी जो लाईव्ह येत आहे त्या सर्वांनी लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण की लाडक्या विषयीची माहिती जी आहे ती सर्व तुम्हाला या चॅनलवर भेटून जाईल. त्याच्यामुळं सर्वांना सांगतोय लाईक करा आणि तुमचे काही जे प्रश्न असतील ते लवकरात लवकर लाईव्हच्या द्वारे तुम्ही आम्हाला विचारू शकता. जे लाईव्ह मध्ये जे कॉमेंटचं ऑप्शन आहे ते तुम्ही लवकरात लवकर आम्हाला विचारू शकता, जेणेकरून तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते संपूर्ण प्रॉब्लेम सोडवता येईल. तर चला सर्वांनी लाईव्हमध्ये प्रश्न विचारायला सुरुवात करायची आहे. तुमच्या लाडक्या बहिणीविषयी प्रश्न असतील सर्व प्रश्न तुमचे ध्यानात धरून मला उत्तर दिल्या जाईल. तर चला सर्वांनी लाईव्ह जे मध्ये जेवढे सुद्धा आलेले त्यांनी लाईक करा आणि सर्वांनी प्रश्न विचारायला सुरू करायचे आहे. जे काही प्रश्न लाडक्या बहिणीविषयी आहे तर तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल ते तुम्ही लाईव्हमध्ये विचारू शकता.
लाडक्या बहिणीचा तेरावा हप्त्याविषयी जी माहिती आहे ती आता सर्वांसमोर आणण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा लाईव्ह झालेला आहे. काय सांगताय, लाडक्या बहिणीचा तेरावा हप्ता या दिवशी जमा होणार, फक्त या महिलांनाच मिळणार मोठा गिफ्ट. लाडकी बहीण तेरावा इन्स्टॉलमेंट गिफ्ट कधी भेटणार? तर लाडकी बहीण तेरावा इन्स्टॉलमेंट गिफ्ट महाराष्ट्रातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, समोर आलेली आहे. लाडक्या बहिणीचा योजनेचा तेरावा आणि चौदावा हप्ता हे एकत्र मिळू शकतात. म्हणजेच रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थेट महिलेच्या खात्यामध्ये तुम्हाला जमा होताना दिसेल. योजनेचा मुख्य उद्दिष्ट हेच आहे की जे महाराष्ट्रातील सर्व महिला आहेत त्या सर्व जे आहेत ते आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये थेट टाकण्यात येणार आहेत आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता भेटलेला नाही त्यांच्यासाठी सुद्धा आता याच्यामध्ये त्यांना सुद्धा सर्व हप्ते भेटू शकतात. त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा आता हायगाई करायची नाही आहे. त्यांनी सुद्धा सर्वांनी आता या योजनेपासून जे वंचित विषय राहिलेला आहे त्यांना सुद्धा आता याचा लाभ भेटलेला आहे. जो लाईव्ह आलेले आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना, सगळ्यांनी लवकरात लवकर याला या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपले जे काही प्रश्न आहेत ते मला विचारायचे आहेत. तर चला लवकरात लवकर लवकरात लवकर सर्वांनी प्रश्न विचारण्यासाठी सुरुवात करावी, जेणेकरून तुम्हाला उत्तर देण्यात येईल. तर होत आहे सर्वांना ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. अशा ताई विचारित आहेत की ई के वाय सी करणं जे अनिवार्य आहे का? तर हो, सर्वांना ई के वाय सी करणं आवश्यक आहे. आता ई के वाय सी केल्याशिवाय कुणालाही हप्ता भेटणार नाही आहे. सर्वांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. सध्या ई के वाय सी सुरुवात होण्यास दोन दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे काय तुमचं आधार card E K Y C करण्यासाठी फक्त तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे आणि तुमचा अंगठासुद्धा लागणार आहे. तुम्ही ई के वाय सी कुठे करू शकता? तर ई के वाय सी तुम्ही मोबाईलवर सुद्धा.
जवळच्या जो सेतू आहे, जो ऑनलाईन आहे, सी एस सी सेंटर आहे, तिथंसुद्धा तुम्ही के वाय सी करवायची आहे. ई के वाय सी करणे हे अनिवार्य आहे, कारण की सर्व महिला आता जे अपात्र झालेले आहेत त्यांना पात्र करण्यासाठी जे एकच पर्याय आहे की त्यांनी लवकरात लवकर जाऊन ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी जर तुम्ही लाडक्या बहिणीची केली तर तुमची सर्व डिटेल जी योग्य आहे ती सरकारला सर्व मान्य होईल आणि ते एकदा तपासून तुमचं ते सुद्धा तुम्हाला सोडवण्यात मदत होईल. त्याच्यामुळं सर्वांनी ई के वाय सी करणं खूप आवश्यक आहे आणि ई के वाय सीचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा आता सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक समजून घेणे हा त्यांचा विषय आहे आणि समजून घेतल्यानंतरच ही योजना तुमच्या लाभाची आहे. सर्वांना रक्षाबंधनाचं गिफ्टसुद्धा आता भेटणार आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. तीन हजार रुपये घेण्यासाठी सर्वांनी के वाय सी करणे अनिवार्य आहे. आणि उद्या जर आता जर या हप्त्यासाठी तुम्हाला के वाय सी करण्याची तेवढी गरज पडणार नाही, पण ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तुम्हाला हप्त्याचा जर लाभ उठवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ई के वाय सी जर नाही केली तर अडचणीची बाब होऊ शकते आणि तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्टसुद्धा, अपात्रसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं के वाय सी करणे लाडक्या बहिणीची खूप गरजेची आहे. तर गरजेची कशामुळे आहे की गरजेची असं आहे की आता सर्वांना माहीत आहे की लाडक्या बहिणी पोर्टलवर काही लाडके भाऊसुद्धा लाभ उठवत आहेत की त्यांनी आपलं नाव बदलूनसुद्धा लाडक्या बहिणीचं असे चौदा हजार चारशे नऊ लाडके भाऊ निदर्शनास आलेले आहेत, पाहावयास आलेले आहेत की त्यांचे आता त्यांनी काय केलेले आहे की लाडक्या बहिणींवर चुकीच्या पद्धतीने पैसे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांच्या विरोधात आता खूप मोठा गुन्हासुद्धा आता दाखल झालेला आहे आणि त्यांना आता पैसे परत करावं लागणार आहे. ज्यांनी पैसे परत केले नाही त्यांच्या विरोधात खूप मोठा गुन्हा आता दाखल होणार आहे. त्याच्यामुळं आजचा लाईव्ह व्हिडिओ त्याच्यामुळंच बनवला होता आणि संपूर्ण जणाला त्याचा लाभसुद्धा भेटला असेल असं मला वाटतं आहे. तर सर्वांनी जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता लाईव्हच्याद्वारे. सर्वांनी लाईव्ह प्रश्नसुद्धा विचारायचे आहेत.
चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी.
चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी. चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी. चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी.
चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी.
चला सर्वांनी प्रश्न विचारण्यास सुरुवात करावी.
आता सर्वांना दुसरा एक प्रश्न असेल की हा जो लाभ आहे तो आता कुणाला भेटणार नाही आहे, कारण की असं खूप महिलेच्या मनामध्ये एक प्रश्न उद्भवला आहे की जो आता जो लाभ आहे तो कोणत्या लाडक्या बहिणींना भेटणार नाही. तर हे बघा, ज्या लाडक्या बहिणींना याचा लाभ भेटणार नाही आहे त्याच्यामध्ये पाच कारणं असू शकतात ज्यांना आता हा लाभ भेटणार नाही. पहिला लाभ म्हणजे की एका राशन कार्डावर जर तुम्ही तीन महिलेचा लाभ उठवत असाल तर त्यांची पडताळणीमध्ये जर तुम्ही सापडला तर तुमचं लवकरात लवकर जो आहे तो फॉर्म अपात्र करण्यात येईल. त्याच्यामुळं ज्या ताईंच्या राशन कार्डावर तीन महिलांना लाभ येत आहे आता त्यांचे जे फॉर्म आहे ते अपात्र होऊ शकतात. पण एक काम केल्याने तुमचा जो फॉर्म आहे तो अपात्र होणार नाही. त्यांच्यासाठी तुम्हाला एक काम करावयास लागणार आहे. तर ते काम कोणते राहील ध्यानपूर्वक ऐका. तर बघा, तर हे बघा, ते काम कोणतं आहे की इकडं बघा, आता जर कोणी जर जर एका राशन कार्डावर जर तीन महिलेचा लाभ उठत असेल एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, तर त्यांनी काय करायचं आहे की आपलं जे राशन कार्ड आहे ते लवकरात लवकर चेंज करून दोन राशन कार्ड करायचे आहे, जेणेकरून तीन महिलेचा लाभ तुम्ही उठवता उठवता येईल आणि तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते सुद्धा सॉल्व्ह होईल. तर बळीराजा हेल्पलाईन या चॅनलवर सर्वांना जर सांगायचं झालं तर तुम्हाला नवीन नवीन जे लाडक्या बहिणीचे अपडेट असतील ते संपूर्ण अपडेट तुम्हाला भेटून जातील. त्याच्यामुळं तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि सबस्क्राईब करीत असताना तुम्हाला दोन गोष्टीचं जरूर जरूर ध्यानात ठेवायचे आहे की सर्वांनी काय करायचे आहे की आपला जो अपडेट आहे तो दररोज भेटल्यानंतर त्याला ध्यान ध्यानपूर्वक ऐकायचं आहे. काय कारणास्तव तुम्हाला आवाज बरोबर येत नसेल तरी पण तुम्हाला ध्यानपूर्वक त्याच्यामध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत त्या समाविष्ट केलेल्या आहेत, त्या सर्व तुम्हाला ध्यानपूर्वक ऐकायच्या आहेत. तर चला, आजचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे तो इथे समाप्त होईल आणि जर काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. अर्ध्या घंट्याचा लाईव्ह तुम्हाला साडेआठ ते तुम्हाला नऊ वाजेपर्यंत सर्वांना लाईव्ह भेटणार आहे. तर आजचा लाईव्ह इथे समाप्त होणार आहे. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय की जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.